देश से अपनी ये वादा कर लिया हमने.
परवा दिवशी सकाळी 6:30 वाजता साहेबांचा मला फोन आला की प्रशांत, एक वर्ष पूर्ण झालं. एक वर्षापूर्वी बरोबर 7:30 वाजता मी या शिरूरमध्ये आलो होतो आणि 8 वाजता तुम्ही जवळजवळ 5,500 विद्यार्थी सगळे माझ्या भाषणासाठी एका ठिकाणी विषयात काम केलंय, ज्या शाळांनी काम केलंय, नगरपालिकेने या विषयात खूप मोठं स्वच्छ भारत अभियानाच्या पहिल्या 5 मध्ये नंबर मिळालेला आहे. त्यामुळं ते म्हणले अतिशय चांगली कल्पना आहे. आणि आता साहेब सुरतमध्ये आहेत आणि सुरत तुमची प्रेस असल्यामुळे तुमच्या आणि त्यांच्यामध्ये मी जास्त वेळ न राहता मी लगेच आणि आपण त्यांचे विचार या ठिकाणी ऐकूया.
आणि नव्या भारतामध्ये विद्यार्थ्यांना केवढी मोठी भूमिका आहे. आज पर्यावरणाविषयक नवी जागृती झालेली आहे मुलामध्ये. त्यामुळे स्वच्छ भारत जर होणारच. लोक म्हटले कसा होणार, आपल्या देशाला घाणायला जायची सवय आहे. म्हटलं ही सवय विद्यार्थीच बदलतील, मोठ्यांच्या सवयी तर विद्यार्थीच बदलतील. आणि तुमच्यापासून प्रेरणा घेऊन आता आम्ही पुण्यामध्ये, पुणे शहरामध्ये 13 फेब्रुवारीला आम्ही एक मोठा कार्यक्रम करतोय, ज्यात 1 लाखाहून अधिक मुलं सहभागी होतील आणि 1 लाख मुलं त्या दिवशी प्लॅस्टिक साफ करतील. कारण प्लॅस्टिक दररोज त्याचा कचरा शिल्लक राहतो, तो शेकडो वर्ष राहील. आपल्याकडे ती डबकी, जनावर, वस्त्या सगळं स्वच्छ झालं तर आपल्या देशातल्या आरोग्याचा प्रश्न नाही.
त्यांनी जे आपल्याला प्रोत्साहन दिलं किंवा आपल्याला सांगितलं की आपण जर स्वच्छ भारत ठेवला तर आपण रोगराईपासून मुक्तता पाहू शकतो, हे खरंच आहे. मला असंच वाटतं. आणि मागच्या वर्षी त्यांनी जो कार्यक्रम केला तो खरंच प्रोत्साहनदायी होता. आपण सगळ्यांनी सकाळी जमलो, त्याबरोबर झाडू खराटे हातात घेऊन संपूर्ण शिरूर साफ केलं आणि तेही आनंदाने. त्याबद्दल त्यांनीही आपलं भरभरून कौतुक केलं. तसेच मला वाटतं आपण जेव्हा रोडने जातो तेव्हा आपल्याला गलिच्छ ढिगारे, गलिच्छ ढिगारे आहेत हे, पण कुणीतरी असा विचार केलाय का की मी हा